गर्दी जमवण्यासाठी आयोजकांनी लहान मुलांना बसवलं खुर्च्यांवर. अशोक चव्हाण यांच्या कार्यक्रमाला लोकांनी फिरवली पाठ. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपामध्ये पक्ष प्रवेश केला. सुरुवातीला चव्हाण यांच्या सोबत भाजपामध्ये काही जण आले, परंतु लोकसभा निवडणुकीत भाजपाला पराभव पत्करावा लागला आणि अशोक चव्हाण यांच्या जवळचे अनेक जण चव्हाणांची साथ सोडून काँग्रेस पक्षात गेले. चव्हाणांचे कार्यकर्ते साथ सोडत आहेत. आता नागरिक देखील चव्हाणांच्या कार्यक्रमाकडे पाठ फिरवताना दिसत आहेत. नांदेडच्या MUDKHED येथे विविध विकास कामांचा भूमिपूजनाचा सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी मंडप आणि खुर्च्या टाकण्यात आल्या होत्या, परंतु या मंडपात टाकण्यात आलेल्या खुर्च्या रिकाम्या होत्या. लोकांनी अशोक चव्हाण यांच्या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली. आयोजकांनी गर्दी जमवण्यासाठी लहान मुलांना या रिकाम्या खुर्च्यांवर आणून बसवलं. सध्या या कार्यक्रमाचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. या कार्यक्रमाची अखेर या लहान मुलांनी शोभा वाढवली असंच म्हणावं लागेल. काही महिलांनी तर आमच्या नगरात कुठल्याच सुविधा नाहीत असा सूर या कार्यक्रमात काढला. त्यामुळे आयोजकांची अशोक चव्हाण यांच्या समोर मोठी पंचायत झाली.
आहे. सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं टाळ्याच्या गजरामध्ये या रवी रणखांबे, गणेश तुकाराम जाधव, गोपाल सूर्यवंशी आणि इंदर सिंग ठाकूर या सर्वांना विनंती करतो की आपण आदरणीय साहेबांचं स्वागत, साहेबांचा सत्कार करण्यासाठी समोर यावं.
कोणी आमच्या रोडा करणार आणि कोणी काय करणार साहेब, आमचं सगळं चिखलामध्ये याच्यामध्ये झोपायला घुसायला घरामध्ये.
MUDKHED शहरात आणि मार्गदर्शनाखाली जवळपास संपन्न होत आहे.